पालघर लोकसभा क्षेत्रात आता राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. आपल्या उमेदवाराचा प्रचार करताना आता कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडत असताना दिसून येत आहेत. विरारच्या कारगिल नगर येथे काल बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते व भाजपचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले असून त्यांच्यात अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी सुरू होत्या. तर दुसरीकडे एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात शिवसेना ठाकरे गट व भाजप यांच्यात राडेबाजी झाली आहे. या दरम्यान दोन्ही ठिकाणी वातावरण कमालीचं तापलं होतं. त्यामुळे आगामी दिवसात कार्यकर्ते शांत करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे.